पंडित राजेंद्र गंगाणी यांच्या कथक नृत्य प्रस्तुतीने रंगला पंडित जितेंद्र अभिषेकी महोत्सवाचा दुसरा दिवस. तर इंद्रायणी मुखर्जी आणि पंडित मधुप मुदगल यांच्या गायनाने रसिक मंत्रमुग्ध झाले. जयपूर घराण्याचे अग्रणी कथक नर्तक पंडित राजेंद्र गंगाणी यांच्या नृत्य प्रस्तुतीने आजच्या एकोणीसाव्या पंडित जितेंद्र अभिषेकी संगीत महोत्सवाच्या तिसऱ्या सत्राला सुरुवात झाली. पंडित राजेंद्र गंगाणी यांनी नाविन्यपूर्ण रचनांसह आपली नृत्याच्या तांत्रिक अंगावर असलेली पकड आज पुन्हा एकदा दाखवून देत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. तर ठुमरी गायकासाठी प्रसिद्ध असलेल्या गायिका इंद्रायणी मुख मुखर्जी यांनी आपली गायन प्रस्तुती केली. या व्यासपीठावर गाण्याची अनेक वर्षांची इच्छा होती, त्यामुळे आजची संधी हा माझ्यासाठी आशीर्वाद आहे, असे सांगत त्यांनी राग यमनने आपल्या सादरीकरणाला सुरुवात केली. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
मनोभूतकोटि प्रभा श्री प्रगल्भं परेशम् अखण्डं सजं भानुकोटिप्रकाशं त्रये शूलनिर्मूलनं शूलपाणि भजे भावगम्यं पति भावगम्यं भजेऽहं भवानी पतिं भावगम्यं भजेऽहं भवानी पतिं भावगम्यम्। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। नमः शिवाय। नमः शिवाय।
वा.
ते आझाद भाई कुठले आहेत? तुझे तबला इथेच नाही, पुण्यातच राहतो. ते I like to follow me. Nandkishor Rathod.
यांचा या ठिकाणी आपण सन्मान करूया. पंडित अरविंद कुमार आझाद सर. यानंतर बाकी सर्व साथीदारांना मी बोलवणार आहे. यानंतर बाकी सर्व साथीदारांना मी बोलवणार आहे. श्री सुनील अवचट, सुनील अवचट बासरी वादक, श्री अमेय बिच्चू हार्मोनियम, सुरंजन खंडाळकर स्वरसाथ आणि पढमची साथ करणाऱ्या कलाकारांनाही मी पाचारण करतो, ज्यांनी पढम केली होती दोघं जण कलाकार. पढम कलाकार नीरज आणि प्रियंका.
गंगानी दिल्लीला राहतात ना? गंगानी.
मंडळी, यानंतर आपण गायिका इंद्राणी मुखर्जी यांचं गायन ऐकणार आहोत, पण मध्ये ही सगळी रचना आपल्याला बदलायला लागणार आहे. बंगालमधलं आसनसोल हे त्यांचं मूळ गाव.
त्यानंतर I T C संगीत संशोधन अकादमीमध्ये त्या सामील झाल्या आणि निरनिराळ्या जबाबदाऱ्या त्यांनी त्या ठिकाणी पार पाडल्या. पंडित अरुण भादुरी यांचं त्यांना मार्गदर्शन मिळालं. आकाशवाणी आणि दूरदर्शनवरची सर्वोच्च ए ग्रेड मान्यता प्राप्त कलाकार म्हणून त्या पुढे प्रसिद्धीला आल्या. पुण्यामध्ये स्वरझंकार सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवामध्ये सहभाग घेतला, पण त्याचबरोबर Germany, England, America, France, Canada, Lebanon सारखे देश अशा ठिकाणी जगभर त्यांनी मैफलीच केल्या नाहीत तर भारतीय शास्त्रीय संगीताच्या कार्यशाळा घेतल्या आणि प्रसारही केला. अशा एक अतिशय आश्वासक आणि भारतीय शास्त्रीय संगीताला उत्तम नाव मिळवून देणाऱ्या कलाकार म्हणून त्या प्रसिद्ध आहेत, विदुषी इंद्राणी मुखर्जी. त्यांचा सन्मान करण्यासाठी मी पंडित शौनक अभिषेकी, श्री उज्ज्वलजी केसकर आणि विलास जावडेकर परिवाराचे श्री दादा तरंगे यांना आमंत्रित करतो. त्यांच्या हस्ते आपण मान्यवरांचा सन्मान करूया. त्यांना हार्मोनियमची साथ करतायत सुयोग कुंडलकर. तबल्याची साथ पुन्हा एकदा विश्वविख्यात ख्यातकीर्त पंडित रामदास पळसुले सर. स्वरसाथ करतायत रविराज काळे आणि मिहिका जोशी. आरंभ करे अभी.
उपस्थित सभी गुणीजनों को मेरा प्रणाम। और आ, मैं क्या बोलूं, it's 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 a long time wish to be here in that stage. सबसे पहले इस मंच पे अपना कार्यक्रम प्रस्तुत करना है ही मैं आभार हूँ शौनक जी की, जिन्होंने मुझे आमंत्रित किए हैं, हम लोगों को आमंत्रित किए हैं और आपके सामने आज हूँ।
पार करो, पार पार करो मोरे. मोरे पार करो.
हे बघ आता.
पार करो, पार करो मोरे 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 दरिया दरिया पार करो.
बदल.
पार करो मोरे.